मंत्री छगन भुजबळ यांच्याकडून अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी. अवकाळी पावसामुळे घराचे पत्रे उडून जखमी झालेल्या शेतकरी कुटुंबियांना उपचारार्थ तातडीने वैद्यकीय मदत उपलब्ध करून द्यावी, अशा सूचना राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी दिल्या. आज येवला तालुक्यातील गवंडगाव येथे अवकाळी पावसामुळे यांच्या घराचे पत्रे उडून झालेले नुकसानीची पाहणी तसेच यामुळे जखमी झालेल्या त्यांच्या कुटुंबियांची विचारपूस मंत्री भुजबळ यांनी केली, त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाढवे, नायब तहसीलदार पंकज नेवसे, तालुका कृषी अधिकारी शुभम बेरड यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
आपण पाहिलं, आता सुद्धा फार मोठा पाऊस सुरू आहे आणि याच्या अगोदर आता मी इथे जिथे आलो आहे, त्याच्या शेजारील जे आहे घर, त्याचे पत्रे वगैरे जे आहेत पडले, भिंती पडल्या. त्यातून काही जे आमचे जे आजोबा आणि आजी आहेत त्यांच्या डोक्याला मार बसला, त्यांच्या डोक्यावर विटा दगड पडले, त्यांच्या नातवाच्या पाठीवर मोठा दगड पडला. तर तिघेही जे आहे खरं म्हणजे काय झोपून नाहीत, आपण पाहिलं आजारी म्हणजे जखमी आहे. आणि आजोबा पण म्हणतात की अशा हवेचा एवढा जोर माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही, एवढी प्रचंड हवा होती त्यावेळेला, वादळासारखी आला आणि पाऊस आला आणि त्यामुळे हे सगळं झालं. आता हे आपण एक ठिकाणी पाहतो, असं अनेक ठिकाणी त्या राज्यामध्ये झालं असेल, आमच्या इथे तर अनेक ठिकाणी झालेलं आहे. परंतु सरकारी अधिकारी आणि आमचे कार्यकर्ते त्या सगळ्यांची माहिती घेत आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला कुठे कुठे काय काय करता येईल, कुठे आपल्याला त्यांना घरकुल देता येईल, कुठे आणखीन काही मदत करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तूर्त जे आम्ही विचारलं आमच्या कार्यकर्त्यांना, तर डॉक्टरांना त्यांनी सांगितलं की ठीक आहे, की टाके वगैरे पडलेले आहेत, तर त्यांना आराम करू दे, ते बरे होतील. तर त्या नाहीतर मग त्यांना आपण नाशिकला किंवा इतर ठिकाणी नेलं असतं, ज्यांना मार लागलेला आहे त्यांना. पण तूर्त ते म्हणतात तसं काही आवश्यकता नाही आहे, त्यांना आराम.